अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, 30 डिसेंबर 2024 वार सोमवार. आज सोमवारच्या दिवशी आलेली आहे या 2024 मधील शेवटची सोमवती अमावस्या. बघा, <clears throat> अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. अमावस्या तिथी ही घरात असणाऱ्या अवलक्ष्मीला घराच्या बाहेर काढण्यासाठी सर्वात प्रभावी आहे. लोक महिनाभर थांबतात. महिन्याभरातून जी अमावस्या तिथी येते त्या अमावस्या तिथीला उपाय आणि उतारे करतात. कारण असं म्हटलं जातं की अमावस्येला केलेला कुठलाच उपाय हा कधी खाली हात जात नाही, तर तो आपल्याला काही ना काही लाभ देऊनच जातो. बघा, अमावस्येचा दिवस हा वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी, घरातील इडापिडा घराच्या बाहेर काढण्यासाठी, पितरांच्या ऋणांतून मुक्तता मिळवून देण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपाने लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी अमावस्येचा दिवस हा सर्वात प्रभावी आणि अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. घरात बऱ्याच वेळा अडथळे येतात, कामं पूर्ण होत नाही, घरात आजारपण येतं, सतत क्लेश होतात, सतत एकमेकांचं एकमेकांशी काही ना काही म्हणजे कुरबुरी सुरू असतात किंवा बऱ्याच वेळा घरामध्ये असणारं कर्ज जे आहे ते वाढत जातं. एक कर्ज फिटण्यासाठी दुसरं कर्ज घ्यावं लागतं, कुठल्याच कामामध्ये यश मिळत नाही. बघा, अशी लक्षण दिसायला सुरुवात झाली किंवा असं काय आपल्या घरामध्ये घडायला सुरुवात झालं तर समजून जा, घरात वास्तुदोषही आहे, घरामध्ये पितृदोषही आहे आणि आपलं घर बाधित आहे. मग हे घर बाधित असेल तर ते कसं या बाधांपासून दूर करायचं, घरामध्ये जर वास्तुदोष खूप मोठा असेल तर हा वास्तुदोष कसा नष्ट करायचा, तसंच घराला जर पितरांचा दोष लागला असेल तर त्या पितरांच्या ऋणातून कशी मुक्तता मिळवायची, हे सगळं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आज अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचं सगळ्यात पहिलं नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. बघा, <clears throat> आपल्या घराचा मुख्य दरवाजा, ज्याला आपण उंबरठा, प्रवेशद्वार असेही म्हणतो, आपल्या घराचा मुख्य दरवाजा ठरवत असतो की आपल्या घरात सकारात्मकता आणायची की आपल्या घरात नकारात्मकता आणायची. कारण याच प्रवेशद्वारावरून घरात लक्ष्मी येते आणि याच प्रवेशद्वारावरून घरामध्ये अवलक्ष्मी येते. जेव्हा या उंबरठ्यावरती तुम्ही वेगवेगळे उपाय आणि सेवा करत असता तेव्हा नेहमी इथून सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी, लक्ष्मीची प्राप्ती घरात होते. पण जर तुम्ही इथे काहीच करत नसाल, कुठलाच उपाय केला जात नसेल तर लक्षात ठेवा, इथून तुमच्या घरात फक्त निगेटिव्हिटीच येते.
आता आपल्या घरातील निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी, आपल्या घरामध्ये असणारी काही अद्भुत शक्ती असेल तर तिला घराच्या बाहेर काढण्यासाठी सगळ्यात पहिले आज संध्याकाळी 6 ते 6:30 किंवा फार फार 6 ते 7 या दरम्यान तुम्हाला एका वाटीत किंवा एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये थोडंसं तुम्हाला गोमूत्र घालायचं आहे. गोमूत्र, पाणी आणि थोडंसं गंगाजल, तीनही गोष्टी मिक्स करायच्या आणि तीनही गोष्टी मिक्स केल्यानंतर एक फूल घ्यायचं, छोटं कुठलंही फूल चालेल. हे फूल घ्यायचं, हे त्या पाण्यामध्ये बुडवायचं आणि घराचा जो उंबरठा आहे त्या उंबरठ्यावरती हे शिंपडायचं. शिंपडत असताना तुम्हाला कालभैरव अष्टकम किंवा रामरक्षा किंवा मग हनुमान चालीसा, मारुती स्तोत्र यापैकी कुठलंही स्तोत्र म्हणायचं आहे. नाहीच काही तर ओम हनुमंताय नमः, कारण हनुमंत दैवत जे आहेत हे संकट, पिशाच, बाधा, क्लेश, आजार हे सगळं काही संपवण्यासाठी, आपल्या आयुष्यातून सर्व अडचणी दूर करण्यासाठी हनुमंत दैवत हे सर्वात प्रभावी दैवत मानले जातात. म्हणून हनुमंतांचं स्मरण करून अमावस्या तिथीला उंबरठ्यावरती हे तीर्थ शिंपडायचं आहे. यानंतर आपल्याला उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. आता जर तुम्ही सकाळीच उंबरठ्याला हळदीचं लेपन केलं असेल तर उत्तम, समजा केलं नसेल तर संध्याकाळच्या वेळात उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. यानंतर आपल्याला सर्वात महत्त्वाचा उपाय करायचा आहे. यासाठी आपल्याला घ्यायची आहे चणा डाळ. तुम्हाला एक लाल किंवा सफेद रंगाचा कागद घ्यायचा आहे. तुमच्याकडे एखादं पळसाचं, केळीचं पान असेल, तुम्ही ते पान घेतलं तरीही चालेल. या पानावर किंवा या कागदावर तुम्हाला एक मूठभर पिवळी चणा डाळ ठेवायची आहे आणि त्या चणा डाळीच्या वरती तुम्हाला एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. गुळाच्या खड्यावर तुम्हाला एक चमचाभर तूप घालायचं आहे. कुठलंही विकत्री तूप, घरचं तूप, कुठलंही तूप चालेल. एक चमचाभर तुम्हाला त्याच्यावरती तूप घालायचं आहे. घराचा जो उंबरठा आहे, उंबरठ्याच्या समोर, म्हणजे हा उंबरठा आहे, हा आतला भाग आहे आणि हा बाहेरचा, तर बाहेरच्या बाजूने उजव्या किंवा डाव्या कुठल्याही साईडला, फक्त उंबरठ्याच्या बाहेरच्या बाजूने तुम्हाला हे केळीचं पान किंवा जे साधा कागद घेतला असेल त्यावरती चणा डाळ, गुळाचा खडा आणि त्यावरती एक चमचाभर तूप हे तुम्हाला उंबरठ्याच्या बाहेर ठेवायचं आहे. त्या सभोवताली तुम्हाला 3 वेळा पाणीही जसं नैवेद्य अर्पण करतो सेम तसंच तुम्हाला पाणीही म्हणजे जलही अर्पण करायचं आहे. हे करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. आपल्या घरात असेल तर कुठलाही दिवा घ्या, अगदी तुम्ही मातीची पंटी घेतली तरीही चालेल. एक दिवा घ्यायचा आहे आणि हे जे धान्य आपण तिथे ठेवलेलं आहे गूळ आणि चणा डाळ, त्याच्या समोर किंवा त्याच्या बाजूला तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर तुम्हाला त्या दिव्यामध्ये थोडेसे तुम्हाला काळे तीळ घालायचे आहेत आणि पितरांचंही स्मरण करायचं आहे.
सोबत तुम्हाला तिथे बसायचं आहे. बसल्यानंतर ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. असं म्हटलं जातं की अमावस्या तिथीला आपले जे पित्र आहेत हे पृथ्वी तलावरती आलेले असतात. संध्याकाळच्या वेळेस, रात्रीच्या वेळेस ते त्यांच्या मुक्कामी म्हणजे त्यांच्या स्वर्गलोकी ते पुन्हा परत असतात. आणि जेव्हा संध्याकाळच्या वेळी पितरांच्या नावाने तुम्ही घराच्या उंबरठ्यासमोर एखादा जर दिवा लावला तर त्या दिव्याने त्यांचा जो अंधारमय असणारा जो रस्ता आहे, अंधारमय असणारा जो त्यांचा मार्ग आहे हा प्रकाशमय होतो आणि ते प्रकाशातून स्वर्गलोकी जातात. जेव्हा ते प्रकाशातून स्वर्गलोकी जातात तेव्हा या प्रकाशामुळे ते आपल्याला आशीर्वाद देऊन जातात. त्यामुळे मग आपल्याला लागलेला पितृदोष असेल तर तो नष्ट होत जातो किंवा कुठेतरी कमी होत जातो. म्हणून बघा, इतर दिवशी तुम्हाला कुठे काहीच दिसणार नाही, पण अमावस्या तिथीला असंख्य लोक हे उंबरठ्याच्या समोर आवर्जून एक तरी दिवा नक्कीच लावतात. ठीक आहे. आता ही चणा डाळ आणि गूळ हे रात्रभर आज तुम्हाला तिथेच ठेवायचं आहे. त्यानंतर आता समजा रात्रभर तुम्हाला ठेवणं शक्य नसेल, तर आम्ही फ्लॅटमध्ये राहतो, बाहेर राहतो, आम्हाला रात्रभर शक्य नाही, लोकं काय बोलतील, तर तुम्ही अगदी 15 मिनटं 20 मिनटं तुमच्या उंबरठ्याच्या समोर ठेवलात तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला तिथून ते उचलायचं आहे. ज्यांना रात्रभर शक्य आहे त्यांनी रात्रभर ठेवायचं आहे, दुसऱ्या दिवशी ते उचलायचं आहे. जेव्हा तुम्ही तिथून ते उचलाल तर ते घेऊन तुम्हाला कुठल्याही गोशाळेत किंवा कुठल्याही गोमातेजवळ जायचं आहे आणि ही चणा डाळ गुळाचा खडा अभिमंत्रित म्हणजे घराच्या उंबरठ्यासमोर अभिमंत्रित केलेलं हे जे धान्य आहे ते तुम्हाला गोमातेला खाऊ घालायचं आहे. जसं गोमाता हे खाईल, जसं गोमाता हे ग्रहण करेल, तसं तुमच्या आयुष्यातील अडी अडचणी, विघ्न, संकट, क्लेश, अपयश सगळं नष्ट होईल. गोमातेच्या उदरात असणाऱ्या 33 कोटी देवांचा आशीर्वाद तुम्हाला लाभेल, ज्यामुळे प्रत्येक गोष्टी तुम्हाला यश मिळेल, सगळं काही छान आणि मनासारखं होईल. खूप साध्या, खूप सोप्या गोष्टी आहेत, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.